ती शोलेची जी व्हिसल आहे ना, ती जी त्यांची टायटल पण आहे त्यांना, ती तुला येते वाजवायला?
हां हां. हो हो.
वा वा. पण हे ही जी स्टाईल आहे ना तुझी, ही तू कशी इन्व्हेंट केलीस? हे आधीपासून येतं तुला असं घशातून?
हो हो, घशातून आधीपासून येत आहे. <laughs> कसं येत आहे मला खरंच माहिती नाही, <laughs> मी नाही सांगू शकत. पण आधी मी आहे ना असं विसल करताना मी खूप सिरियस असायचो असं. तर मला थोडंसं असं अवघड झालं. मी जरा मी ना एक मिरर ॲक्टिव्हिटी करतो दादा.
बर.
तुम्ही तुमचा प्रेक्षक स्वतः बना आणि मग स्वतःला ऑब्झर्व करा आरशात उभं राहून. मी उभा राहिलो आरशात आणि मी किती छान दिसतो का, मी वाईट दिसतो का, मी वियर्ड दिसतो का शिट्टी वाजवताना. हळूहळू हळूहळू स्वतःवर अभ्यास केला आणि मग ते ही जी स्माईल आहे, जमलं जमलं थोडं.
जमलं जमलं. वा.